नमस्कार, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र सर्वांनाच. माझं नाव आहे Seema Bandal आणि मी पुणे इथून बिलॉंग करते. जसं की आत्ता हा व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत आलेलाच आहे, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. जसं तुम्ही माझं प्रोफाईल इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर किंवा इतर ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल आणि बिझनेस करायचा किंवा बिझनेस अपॉर्च्युनिटी काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही मला मेसेज केलेला आहे, किंवा तुम्हाला कोणी माझं रील पाठवलं असेल किंवा तुम्हाला माझ्या रीलबद्दल किंवा प्रोफाईलबद्दल कोणी माहिती दिली असेल तर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलेला आहात. आता आलेलाच आहात तर नक्कीच हा व्हिडिओ बघून जा, नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जमलंच तर मला फॉलो करून ठेवा, कारण तुम्हाला येणारे अपडेट मिळत राहतील. तर बघा, आता ऑनलाईन म्हटलं की आपल्याला खूप सारी भीती वाटते, खूप मोठी भीती असते आपल्या मनात की ऑनलाईन करायचं हे फेक असेल का, फ्रॉड असेल का, ही व्यक्ती खरंच खरी असेल का. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आधी पडताळतो किंवा आपल्याला त्या गोष्टींचं नॉलेज घ्यायचं असतं. तर बघा, आधी तुम्ही माझं प्रोफाईल पाहिलेलं आहे किंवा तुम्हाला मी डिटेल्स दिलेले आहेत, त्यानंतर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत आहात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेन करणार आहे की हा बिझनेस नेमका काय आहे, हा प्लॅटफॉर्म नेमका काय आहे, इथे तुम्हाला काय काम करायचं आहे, तुमचा काय फायदा होणार आहे किंवा तुम्हाला प्रॉफिट या ठिकाणी कसा मिळणार आहे आणि तुम्हाला इथे गाईड कोण करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळून जातील जर तुम्ही शेवटपर्यंत थांबलात तर. चला तर आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी digiicircle हे नेमकं काय आहे? digiicircle हा एक असा मराठी प्लॅटफॉर्म आहे, मराठी एक वेबसाईट आहे की जी आपल्याला स्किल बेस्ड एज्युकेशन प्रोव्हाइड करत आहे. स्किल बेस्ड एज्युकेशन म्हणजे काय, तर बघा, आजकाल तुम्हाला पण माहिती आहे की जमाना डिजिटल आहे. आजकाल सगळ्या गोष्टी डिजिटली करतात. आपण सर्व गोष्टी आजकाल फोनवर मॅनेज करतो. आपल्याला काही सांगायचं असेल, काही करायचं असेल तर आपण फोनचा वापर करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन आहेत. आज ऑनलाईन कमाईसुद्धा केली जाते, लोक लाखांमध्ये कमाई करत आहेत फोन थ्रू किंवा सोशल मीडिया थ्रू. तर त्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत, त्यामुळे आपला विश्वास बसत नाही. पण जर तुम्ही या प्लॅटफॉर्मसोबत तुमचं काम चालू केलं, तुम्ही जर या प्लॅटफॉर्मसोबत एनरोल झाला तर या सगळ्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला मिळतं. आता या ठिकाणी या प्लॅटफॉर्मने आपल्याला तीन पॅकेज प्रोव्हाइड केलेले आहेत शिकण्यासाठी. एक लाईट पॅकेज, त्यानंतर दुसरं स्टँडर्ड पॅकेज आणि तिसरं प्रो पॅकेज, आणि एक पॅकेज आपलं कमिंग सून आहे जे प्रीमियम पॅकेज आहे की ज्याच्यामध्ये अजून ॲडव्हान्स आपल्याला कोर्सेस शिकायला मिळणार आहेत. तर थोडक्यात एक एज्युकेशन प्रोव्हाइड करणारा हा प्लॅटफॉर्म आहे. तर बघा, लाईट पॅकेज आहे, त्यानंतर स्टँडर्ड पॅकेज आहे आणि प्रो पॅकेज आहे. तर या तुम्हाला हे स्क्रीनवरती पॅकेजेस दिसत असतील, त्यामधले कोर्सेस सुद्धा तुम्हाला दिसत असतील. टोटल तेरा प्लस कोर्सेस आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतात. एक्झाम्पल द्यायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला Canva designing, YouTube mastery, graphic designing, blogging, A I mastery, chat G P T जे की आज खूप ट्रेंडिंगचं नॉलेज आहे. त्यानंतर तुम्हाला email marketing, video editing, video superstar, Instagram mastermind, Facebook ads, Google ads हे सगळे कोर्सेस आपल्याला या पॅकेजेसमध्ये डिवाइड केलेले आहेत. तीन पॅकेज आहेत, तीन पॅकेजमध्ये टोटल तेरा कोर्स आपल्याला शिकायला मिळतात. आता हा झाला लर्निंगचा पार्ट. म्हणजे तुम्ही जर इथे हे स्किल शिकत असाल, या प्लॅटफॉर्मचे स्किल तुम्ही घेत असाल किंवा कोर्सेस परचेस करत असाल आणि शिकत असाल तर त्याच्या स्किल बेसवरती तुम्ही लाईफ टाईम डेफिनेटली चांगली अमाऊंट जनरेट करू शकता, कमीत कमी महिन्याला पन्नास हजार ते एक लाख रुपये. कारण सांगते तुम्हाला कसं, जसं बघा तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्ही डिग्री घेता, त्या डिग्री घेण्यासाठी आपण पहिले आयुष्याचे आपल्या दोन ते तीन वर्ष लावतो, पाच ते सहा लाखाचा खर्च करतो आणि मग आपण ती डिग्री हातात घेतो. आणि ज्या नोकरीची गॅरंटी नसते, आपल्याला माहीत नसतं आपल्याला नोकरी लागेल का नाही, तरी पण आपण एवढा खर्च करतो, एवढा वेळ देतो आणि पंधरा ते वीस हजाराची नोकरी करण्यासाठी आपण एवढं करत असतो. पण जर इथे तुम्ही थोडं थोडे दिवस तुम्ही स्किल डेव्हलपमेंटसाठी दिले तर तुम्ही डेफिनेटली चांगली लाखात इन्कम जनरेट करू शकता. तर हे या स्किलचे फायदे आहेत. तर खूप लोक मला विचारतात की मॅडम ह्या कोर्सेसचा काय फायदा होईल, आम्हाला कोण शिकवेल किंवा काय. तर बघा हे जे कोर्सेस आहेत हे सर्व मराठी आणि हिंदीमध्ये आपल्याला प्रॅक्टिकली शिकवलेले आहेत, जे व्हिडिओ फॉर्ममध्ये आपल्या मोबाईलमध्ये ॲक्सेस मिळतात जेव्हा आपण हे पॅकेज इथून परचेस करतो तेव्हा. तर हे झालं आपल्या लर्निंगचा पार्ट आणि आपल्याला काय काय फायदा होणार आहे ह्या कोर्सेसचा हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. काय कोणते कोणते पॅकेज आहेत हे हे सुद्धा तसंही तुम्हाला मी सेंड केलेलीच आहे इन्फॉर्मेशन, तुम्ही डीपमध्ये बघून घेऊ शकता. दुसरा पार्ट की मी इथं काम कसं करायचं आणि मला प्रॉफिट कसा मिळेल. तर बघा काम जे आहे खूप सोपं दिलेलं आहे आपल्याला प्लॅटफॉर्मनी. तुम्हाला या प्लॅटफॉर्मचं फक्त आणि फक्त तुमच्या सोशल मीडियावरती प्रमोशन करायचं आहे. आता हे प्रमोशनचं काम कसं करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं याचं प्रॉपर ट्रेनिंग तुम्हाला मिळतं मराठी आणि हिंदीमध्ये. आणि अजून एक गोष्ट, हे जे कोर्सेस तुम्हाला अवेलेबल होतात ना हे सुद्धा तुम्हाला मराठी आणि हिंदीमध्ये ॲक्सेस मिळतात लाईफ टाईमसाठी. तर बघा भारतामध्ये हा पहिलाच प्लॅटफॉर्म आहे की जो तुम्हाला मराठीमध्ये एवढं सगळं प्रोव्हाइड करत आहे, त्यामुळे आपल्या मराठी लोकांना काम करताना खूप सोपं जातं. आणि जे काही तुम्हाला ट्रेनिंग्स मिळतात ते सुद्धा मी मी पण स्वतः तुम्हाला ट्रेनिंग देते, प्लस तुम्हाला कंपनीचे सुद्धा ट्रेनिंग असतात, रेकॉर्ड सेशनसुद्धा आपल्याला मिळतात या ठिकाणी. तर अशा टाईपने तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. प्रमोशन करणं म्हणजे काय, तर आपला जो सोशल मीडिया आहे आज आपण फक्त दुसऱ्यांचे रील्स स्क्रोल करण्यामध्ये किंवा ह्याचे त्याचे स्टोरी स्टेटस बघण्यासाठी वापरतोय. पण जर तिथून तुम्हाला चांगली इन्कम झाली, तिथून तुम्ही नॉलेज प्रोव्हाइड करायचं काम केलं तर तुम्हाला एक चांगली कमिशन अमाऊंट हा प्लॅटफॉर्म पे करतो. म्हणजे कसं की जसं आपण आता आपल्या सोशल मीडियावरती स्टोरी स्टेटस आणि रील्समधून या प्लॅटफॉर्मचं प्रमोशन केलं आणि ह्या कोर्सेसबद्दल तुम्ही अजून गरजू लोकांना किंवा ज्यांना शिकायचं आहे त्या लोकांना हे कोर्सेस तुम्ही दिले तर त्यामध्ये तुमच्या प्रत्येक कोर्समागे या कमिशन स्ट्रक्चरप्रमाणे तुम्हाला कमिशन प्रोव्हाइड होतं. तर आता तुम्हाला मी सांगते की पॅकेज कसं निवडायचं आहे किंवा आपल्याला इथे कसं स्टार्टअप करायचं आहे. या प्लॅटफॉर्मला जर आपल्याला जॉईन करायचं असेल, या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला जर काम स्टार्ट करायचं असेल तर आपल्याला एक पॅकेज इथे आधी परचेस करावं लागतं. आता खूप साऱ्या लोकांचा प्रश्न येतो की इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, आम्ही करायची आहे का, किंवा आम्हाला इथे पैसे भरावे लागतील का. तर हो, क्लिअरली मी सांगते तुम्हाला का, तर मी जसं तुम्हाला नोकरीचं एक्झाम्पल दिलं, तुम्ही नोकरी करण्यासाठी एवढी सारी इन्व्हेस्टमेंट करता ज्या नोकरीची गॅरंटी नसते, पण इथे तुम्हाला तुमच्या स्किलसाठी इन्व्हेस्ट करायचं आहे. कुठलंही एक पॅकेज घेऊन आपण इथे स्टार्टअप करू शकतो. जसं की मी एक सर्वसामान्य घरातून आलेली आहे, सर्वसामान्य, मला झिरो नॉलेज होतं, झिरो एक्सपिरियन्स होता, झिरो फॉलोअर्स होते माझ्याकडं, तरीसुद्धा मी आज साडेआठ लाखाच्या वरती इन्कम जनरेट केलेले आहे फक्त घरात बसून, माझं घर सांभाळून, मुलं सांभाळून. तर कोणीही करू शकतं. मला तर असं वाटतं की कोणीही करू शकतं हे काम. जर तुमच्यामध्ये जिद्द असेल करण्याची तर तुम्ही अतिशय इतकं सोप्या पद्धतीने हे काम आपल्याला करायचं आहे की दुसऱ्यांचे स्टोरी स्टेटस रील्स बघण्यात आपण दिवसातले कमीत कमी तीन तास घालवतो. खूपच बिझी असेल तर तुम्ही एक तास तरी घालवत असता. तर बघा, इथे स्टुडंटपासून हाऊसवाईफ असेल, जॉब पर्सन असेल, कोणीही त्यांच्या फ्री टाईममध्ये काम करू शकतो. आणि वन टाईम फक्त आपल्याला इथे पे करायचं आहे स्वतःच्या शिकण्यासाठी, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी. आणि जे तुम्ही पे करणार आहे त्याचा पुरेपूर बेनिफिट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला हे जे तुम्ही जे पे करणार आहे कोणत्याही पॅकेजसाठी, तर त्या पॅकेजमध्ये जे कोर्सेस मेन्शन केले ते तुमच्या मोबाईलमध्ये ॲक्सेस होणार आहेत तुम्हाला शिकण्यासाठी, आणि त्याच्यातून तुम्ही ग्रो करू शकता. तुम्ही पुढे त्याच्यात जाऊन फ्रीलान्सिंग करू शकता, यूट्यूबमध्ये करिअर करू शकता, तुम्ही ब्लॉगिंग करून कमावू शकता, तुम्ही ग्राफिक डिझायनिंग शिकू शकता, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकू शकता, तुम्ही फेसबुक ॲड चालवून पैसे कमावू शकता. का तर तुम्हाला हे कोर्सेस आम्ही शिकवलेले आहेत, त्या प्रॅक्टिकली त्या कोर्सेसमध्ये शिकवलेत, आपल्याला फक्त इम्प्लिमेंट करायचे आहेत. तर अशा टाईपने आपल्याला त्या कोर्सेसचा फायदा होतो. म्हणजे इन्व्हेस्टमेंट जी होणार आहे ती टोटल फायद्यासाठीच होणार आहे आणि इन्व्हेस्टमेंट करणं जरुरी आहे, कारण आजकालच्या जमान्यामध्ये फ्रीमध्ये कुठेच काही भेटत नाही. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही तुमच्या कोर्सप्रमाणे पुढे रेफरन्स देत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला छान कमिशन प्रोव्हाइड केलं जातं. जसं एक्झाम्पल देते मी तुम्हाला की जसं तुम्ही बाराशेच्या कोर्सने स्टार्ट केलं, सा बाराशेच्या कोर्समध्ये आपल्याला पर रेफर मिळतात साडेआठशे रुपये आणि पॅसिव्ह इन्कमसुद्धा या ठिकाणी मिळतात. आता तुम्ही म्हणाल पॅसिव्ह इन्कम काय आहे, जसं मी तुम्हाला कमिशन स्ट्रक्चर प्रोव्हाइड केलेलं आहे त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे की ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह, प्राईज ॲक्टिव्ह पॅसिव्ह असं. प्राईज म्हणजे कोर्सची प्राईज आहे, ॲक्टिव्ह म्हणजे तुमचं स्वतःचं डायरेक्ट इन्कम म्हणजे तुमचं स्वतःचं इन्कम. जर तुम्ही कोणाला एक कोर्स रेफर केला, बाराशेचा कोर्स दिला, तुम्ही बाराशेच्या कोर्सने स्टार्ट केला आणि बाराशेचा कोर्स तुम्ही कोणाला रेफर केला तर साडेआठशे रुपये डायरेक्ट प्लॅटफॉर्म तुम्हाला देतं. आणि जर तुमच्या थ्रू काम स्टार्ट केलेली व्यक्ती पुढे काम करत असेल तर त्यांचं वन लेअरचं फक्त, कारण इथे नेटवर्क मार्केटिंग आपण करत नाहीये, आपल्याला अफिलिएट मार्केटिंग करायचं आहे, तर वन लेअर आपल्याला पॅसिव्ह इन्कम मिळतं, जे की नॉन वर्किंग इन्कम म्हणतो त्याला. आपण काम नाही केलं तरी पण आपल्याला ते इन्कम मिळतं. आत्तापर्यंत मी माझ्या टीमला ज्या पद्धतीने गाईड केलं ना त्या त्याच्या थ्रू मला एक लाख प्लस पॅसिव्ह इन्कम मिळालेला आहे फक्त माझ्या टीमकडून मी काहीही काम न करता. तर ही आहे पॅसिव्ह इन्कमची पॉवर, म्हणजे आपल्या बिझनेसची पॉवर. तर अशा टाईपने तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने active plus passive income generate करू शकता. दुसरं पॅकेज आहे आपलं स्टँडर्ड पॅकेज, ज्याची प्राईस आहे तीन हजार रुपये. जर तुम्ही तीन हजारने स्टार्ट केलं आणि तुम्ही तीन हजारचा कोर्स कोणाला पुढे लर्निंगसाठी प्रोव्हाइड केला तर त्याचं कमिशन मिळणार आहे तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये आणि पॅसिव्ह इन्कम मिळणार आहे तुम्हाला दोनशे दहा रुपये. त्यानंतर तिसरं पॅकेज आहे, सगळ्यात टॉपचं पॅकेज आहे, ज्याच्यामध्ये मी सुद्धा काम करते आणि या प्रो पॅकेजमुळे आज मी साडेआठ लाख रुपये घरात बसून कमवलेले आहेत. तर तो ते आहे प्रो पॅकेज साडेपाच हजारचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट आणि स्टँडर्ड पॅकेज फ्री मिळून जातं. तर हा खूप मोठा बेनिफिट आहे. वन टाईम आपण आयुष्यामध्ये फक्त साडेपाच हजार जर पे केले तर तुम्हाला तेरा प्लस कोर्सेस शिकायला मिळतात आणि तुम्ही हाय कमिशनमध्ये काम करायला स्टार्ट करता. कमिशन मिळणार आहे पर रेफर तुम्हाला तीन हजार आठशे पन्नास प्लस तीनशे ऐंशी रुपये डायरेक्ट पॅसिव्हसुद्धा मिळतं. तर अशा टाईपने आपला हा प्लॅटफॉर्म आहे, एवढे कोर्सेस आपल्याला प्रोव्हाइड करत आहे आणि अशा टाईपने आपल्याला काम करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की जर आम्हाला काम करताना अडचण आली तर आम्हाला मदत कोण करणार, तर मदत करायला मी स्वतः पर्सनली तुम्हाला गाईड करणार आहे. म्हणजे आज माझ्या थ्रू साडेसातशे प्लस लोक या प्लॅटफॉर्मवर काम करतात आणि खूप साऱ्या लोकांनी लाखात इन्कम जनरेट केलेला आहे. यासाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या हायलाईट नक्की चेक करू शकता. मी तुम्हाला माझं इंस्टाग्राम प्रोफाईल प्रोव्हाइड ऑलरेडी केलेलं आहे, तर तुम्ही सगळं चेक करून घ्या आणि या ठिकाणी तुम्ही मला तसं रिप्लाय करा. आता बघा, तुम्हाला जर इंटरेस्ट असेल हे काम करण्यामध्ये किंवा तुम्हाला जर माझ्यासारखं घर बसल्या इन्कम करायचं असेल आणि या प्लॅटफॉर्मवर तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या फ्री टाईममध्ये काम करू शकता. कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे, कुठलंही टार्गेट नाही आहे, आपल्याला कोणीही बॉस नाही आहे इकडे, आपण स्वतःच स्वतःचे बॉस असणार आहे. तुम्हाला पूर्णपणे माझी, जर तुम्ही प्रो पॅकेजने स्टार्ट करत असाल तर माझी पर्सनल मेंटरशिप तुम्हाला पूर्णपणे फ्री राहते लाईफ टाईमसाठी. एनी टाईम तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता, तुम्हाला माझा पर्सनल नंबर मी प्रोव्हाइड करणार. तर या ठिकाणी मी स्वतः पर्सनली ट्रेनिंग पण घेणार, तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार, काम कसं करायचं आहे किंवा काय करायचं आहे. ठीक आहे, ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. जर तुम्हाला तुमची लाईफ न खरंच चेंज करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की या प्लॅटफॉर्मला जॉईन करा. आणि digiicircle हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे. तुम्हाला पी डी एफ जी शेअर केली आहे मी त्याच्यामध्ये लीगल प्रूफसुद्धा तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत, त्यानंतर ॲड्रेस वगैरे सर्व आहे. तर अशा टाईपने हा प्लॅटफॉर्म आहे. जर तुम्हाला शिकायचं असेल आणि शिकता शिकता घर बसल्या माझ्यासारखं कमवायचं असेल तर मला तुम्ही हा व्हिडिओ प्रॉपर बघून तुम्हाला कोणत्या पॅकेजने माझ्यासोबत स्टार्ट करायचं आहे असं रिप्लाय करा. त्यानंतर पुढे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाईड करेल. धन्यवाद.